हिवाळ्यात अनेक लोक आवर्जून गूळ खातात. बरेच फिटनेस फ्रीक लोक साखरेऐवजी गुळाचे सेवन करतात. गूळ खाण्याचे अनेक आरोग्यदायी फायदे आहेत. त्यातील पोषक तत्वामुळे शरीर आतून उबदार राहते. शिवाय रोगप्रतिकारशक्ती मजबूत होते. त्यामुळे हिवाळ्यात गुळाची मागणी वाढते. पण असली गूळ आणि नकली गूळ कोणता यातला फरक ओळखायला आपल्याला जमत जमतं का? सध्या बाजारात नकली गूळही सर्रास विकले जातात. नकली गुळाच्या सेवनाने आरोग्याला अनेक दुष्परिणाम भोगावे लागतात. शिवाय गंभीर आजाराचा धोकाही वाढतो. त्यामुळे गूळ खरेदी करताना गुळाची चाचणी करूनच खरेदी करा. भेसळयुक्त गूळ कसे ओळखायचे, असली गूळ कोणते ओळखण्यासाठी कोणत्या टिप्स मदत करतील पाहूया. रंगातून कळून येईल फरक. खरा गूळ त्यांच्या रंगावरून ओळखता येतो. खऱ्या गुळाचा रंग हलका पिवळा किंवा किंचित तपकिरी असतो. ते स्वच्छ आणि पांढरे चमकदार दिसते. त्यात काळे, पांढरे किंवा इतर रंगाचे डाग दिसत नाही. त्याच वेळी नकली किंवा भेसळयुक्त गुळात लहान पांढरे कण किंवा डाग दिसतात. त्याचा रंग खऱ्या गुळापेक्षा गडद तपकिरी किंवा काळा असू शकतो. त्यामुळे गूळ खरेदी करताना त्याचा रंग पाहूनच खरेदी करा. खरेदी करताना गुळाची चव चाखा. आपण गुळाच्या चवीने देखील गुळात भेसळ आहे की नाही हे पाहू हे तपासू शकतो. खऱ्या गुळाची चव अतिशय सुगंधित आणि स्वादिष्ट गोड लागते. गूळ खाताना त्यातून ऊसाचा गोड सुगंध येतो. त्याची चव फार गोड किंवा जास्त कडूही नसते. भेसळयुक्त गूळ खूप गोड किंवा चवीला खूप कडू लागते. भेसळयुक्त गुळामध्ये ऊसाचा सुगंध येत नाही. त्यामुळे चवीच्या आधारावर खरा किंवा नकली गूळ यातला फरक समजून घ्या. पाण्यात करा खऱ्या गुळाची चाचणी. गूळ जितका चिकट आणि कडक असेल तितका शुद्ध असतो. खरे गूळ ओळखण्यासाठी गूळ पाण्यात घालून ठेवा. जर गूळ पाण्यात पूर्णपणे विरघळला तर समजून जा की गूळ खरा आहे किंवा नाही. नाही विरघळले तर त्यात भेसळ आहे. गूळ खाण्याचे आरोग्यदायी फायदे. गुळामध्ये अनेक पौष्टिक घटक असतात. त्यात सेलेनियम, लोह, फॉलिक ॲसिड, कॅल्शियम आणि पोटिया पोटॅशियमसारखे गुणधर्म आढळतात. हे सर्व घटक आरोग्यदायी आरोग्यासाठी फायदेशीर ठरतात. थंड वातावरणात लोक उष्ण गुणधर्माचे पदार्थ खातात. गुळात देखील उष्ण गुणधर्म असतात, ज्यामुळे बॉडीला थंडीचा जास्त त्रास होत नाही. गुळामध्ये कॅल्शियम मुबलक प्रमाणात असते, त्यामुळे हाडांना बळकटी मिळते. शिवाय सर्दी खोकलाही बरा होण्यास मदत मिळते.